दुसरा एक सूट घेतला आहे मी, पिंक कलरचा आहे. ओढणी खूप जास्त मोठी आहे, जशी मला पाहिजे तशी याची पण.
हे बघा, बघू शकता तुम्ही, छान असे गुलाबजामुन बनवून तयार आहेत.
मग हे सगळं व्हायच्या अगोदर एक महिना त्या ऑक्सिजन मशीनवर होत्या, I C यूमध्ये ॲडमिट होत्या. जे व्हायचं ते झालंच, ऑफ झाल्या त्या आणि हेच ते कारण होतं. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी जी काल शॉपिंग केली होती, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल. सो त्याच्याच ड्रेसची पूर्ण कलेक्शन म्हणजे ड्रेस आम्ही काय काय घेतलेत, काय शॉपिंग केली हे तुम्हाला दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. सोबतच काल तर तुम्ही बघितली किती फजिता झाली होती कालच्या व्हिडिओमध्ये. कालच मी तुम्हाला हे व्हिडिओमध्ये कालच्या सगळं दाखवणार होते, ड्रेस काय काय घेतलेत आम्ही, काय काय शॉपिंग केली. तर पण झालं असं की पावसाने सगळा पचकाच केला, कारण की पाऊस इतक्या जोरात आला होता, वारं वावदान म्हणजे आमचं आम्ही सहाला घरून गेलो होतो आणि आम्हाला तिथे ड्रेस वगैरे घ्यायला काय झालं नऊ साडेनऊ वाजले त्या मॉलमध्ये. त्याच्यानंतर मग तिथून निघालो आणि मग गेलो एका हॉटेलमध्ये, कारण की लेकरांना काहीतरी खायचं होतं. त्यामुळे एका हॉटेलमध्ये गेलो, तिथे जेवण वगैरे केलं. एक दीड तास तर तिथे जातोच. नेमकंच आमचं जेवण झालं की वाऱ्याने सुरुवात केली, इतक्या जोरात वारं आलं आणि पाऊस आला एकदमच की आम्हाला त्या हॉटेलमध्ये अर्धा ते पाऊण तास थांबलो तिथे. त्याच्यानंतर मग तिथून मग घरी आलो. तर घरी आल्यावर काय झालं, पूर्ण घरामध्ये जे आहे पाणी आलं होतं पावसाचं. आम्ही आम्ही जे बाहेर स्पेस सोडलेला आहे जागा, तिथं जाळीवरती कचरा अडकला होता आणि मग तिथून पाणी काही गेलंच नाही, ते पाणी सगळं आतमध्ये आलं. येऊन बघितलं तर पल्लवी आणि मामा जे आहेत ते पाणी भरू लागले आणि मग आल्याच्यानंतर आम्हाला पण आल्या आल्या कामाला त्याच लागावं लागलं. ते काय व्हिडिओ करणं हे सगळं तुम्हाला दाखवलं असतं व्हिडिओमध्ये, पण ते काही लक्षात सुचलंच नाही एवढं आणि म्हणून मग ते पुढचा व्हिडिओ तिथेच थांबवला आम्ही. तुम्हाला काय ड्रेसचं कलेक्शन दाखवताच नाही आलं. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते की आम्ही मी ड्रेस कसे घेतलेले आहेत तर आणि काय काय शॉपिंग केली. सोबतच बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत की ताई तुमच्या सासूबाईला काय झालं होतं, क कशामुळे त्या म्हणजे आता नाही राहिलेल्या, कारण की बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, त्याच्यामुळे बऱ्याच जणांचे प्रश्न येत आहेत की नेमकं काय झालं होतं ते सांगा. तर आज शॉर्टकटमध्ये तुम्हाला मी सांगतेच, व्हिडिओमध्ये ने पुढे तुम्ही बघाच. आणि नंतर मग गुलाबजामुनची एक रेसिपी जी आहे ती शेअर करणार आहे, ती पण मी तुम्हाला काल सांगितलं होतं. तर व्हिडिओ तुम्ही बघा. अगोदर मी तुम्हाला रेसिपी दाखवते गुलाबजामुनची कशी केलेली आहे मी. तर तर चला आता गुलाबजाम बनवूयात. हे काल घेतलेला खवा मी फ्रीजमध्ये ठेवला होता, आता फ्रीजच्या बाहेर काढून घेतला आहे. त्याच्यानंतर हे बघा, एक दाखवायचं तुम्हाला चिंचा एवढ्या भरून पल्लवीनं आणल्यात, तिच्या आईनं दिल्यात तिला. तर याची चटणी गिटणी असं बनवणार आहे मी काहीतरी, ती पण एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेलच. एवढ्या मोठ्या दिल्यात. चिंचा बघितलं की तोंडाला पाणी सुटते.
नीट करायला मला.
हां, दळण आणायचं. ज्वारीचं नाही अर्जंट, ज्वारीचं नाही अर्जंट म्हणायले.
करायचं तळायचं गुलाबजाम.
काय तुला येतात का? तूच करून दे ना मग मला. प्रियान बघा प्रक्षिताला सायकल शिकवायला. तू शिकलीस? यायली का रे? तिला बसताच येणे व्यवस्थित.
तर चला, प्रक्षितासाठी ती सायकल तर मोठी होत होती. आता आपण बघूया गुलाबजामुनची रेसिपी. त्यासाठी मी अगोदर पाक करून घेणार आहे. कढईमध्ये टाकलेली आहे एक ग्लास साखर अर्धा किलो खव्यासाठी आणि दीड ग्लास पाणी टाकलं आहे. साखर आपल्याला विरघळू द्यायची आहे. चांगल्या दोन तीन खळखळून उकळ्या येऊ द्यायच्यात. साखर चांगली विरघळली की आपल्याला पाक जे आहे चेक करून घ्यायचा आहे. म्हणजे एकदम पातळही नाही आणि एकदम घट्टही नाही, किंवा मग एक दोन ताराची चाचणी पण आपल्याला करायची नाही. हाताला असं चिकट लागला पाहिजे, चेक करून बघायचं आहे. तर चिकट हाताला लागला की तयार आहे आपली चाचणी. तर चाचणी बनवून तयार आहे. तर खवा मी फ्रीजमध्ये ठेवला होता, त्याच्यामुळे थोडासा कडक झाला होता. थोडा वेळ त्याला बाहेर ठेवलं आणि नंतर ताटामध्ये घेऊन त्याच्या गुठळ्या असतात मधामध्ये, तर अशा पद्धतीने आपल्याला हाताने त्याला एकदम मॅश करून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे खव्याला, म्हणजे एकदम स्मूथ झालं पाहिजे त्याचं टेक्स्चर. इतक्या वेळा आपल्याला चुरून घ्यायचं त्याला. तर बघू शकता तुम्ही एकदम सॉफ्ट असा खवा जे आहे मी तो चुरून घेतला आहे. त्याचा गोल असा गुलाबजाम तयार होतोय, म्हणजे क्रॅक येणार नाही बिलकुल तुमच्या गुलाबजामुनला असं चुरल्याच्या नंतर. तर आता इथे मी एक पिंच थोडंसं सोडा टाकते, हे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालतं, कारण की जास्त आपण इथे पिठाचा वापर करणार नाही तर फिसकण्याची काही भीती नसते, फुगतातही आणि आतमध्ये साखरसुद्धा जाते, म्हणजे पाकसुद्धा जातो. तर इथे अर्धी वाटी मी मैदा घेतला चाळून त्याच्यावरती टाकलाय. आता चुरून घ्यायचं आहे आपल्याला मैदा आणि खवा जे आहे एकजीव करायचा आहे. तुम्ही बघू शकता खवा आपला घट्ट होता, त्याच्यामुळे जास्त पीठ लागलं नाही मला. फक्त अर्धा किलो खव्याला अर्धी वाटी मैदा लागलेला आहे. तर खव्याचे गुलाबजामुन बनवत असताना याचं कसं असतं की जितकं आपण चांगलं चुरतो, जितक्या वेळ चुरतो तितके गुलाबजामुन एकदम सॉफ्ट आणि छान होतात. तर पीठ आपलं मळून झालेलं आहे एकदम सॉफ्ट असं. आता याचे गोल गोल गुलाबजामुन बनवून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही जितकं आपल्याला याला म्हणजे विदाऊट क्रॅकचं गोल गोल करता येईल तितक्या वेळ करत राहायचं. तर प्रियान पण माझी इथे मदत करतोय, एखादा क्रॅक आला तर काही हरकत नाही, पण तळता वेळेस आपण लक्ष देऊया थोडंसं. तर सगळे गुलाबजामुन जे आहेत ते अशा पद्धतीने करून घ्यायचे.
Cooking करायला आवडते का तुला?
हो.
शेफ बनतो का म्हणायले?
शेफ शेफ म्हणायलीस
शेफ बन ना.
नाही. नाही.
काय झालं?
क्रिकेट.
हां,
क्रिकेटर.
तर गप्पा मारत मारत गुलाबजामुन जे आहे ते सगळे बनवून घेतलेले आहेत गोल गोल. आता गॅसवरती कढई ठेवली, त्याच्यात तेल ठेवलं होतं. तेलाला आपल्याला जास्त वेळ गरम होऊ द्यायचं नाही. इथे थोडंसं तेल माझं जास्त गरम झालं होतं, तर गॅसची फ्लेम जी आहे ते कमी करायची, किंवा मग आता माझी जास्त झाली होती तर मी ते गॅस बंद करून टाकलाय. आणि कमी आचेवर होईल तेवढं आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत किंवा ब्राऊन कलर येईपर्यंत गुलाबजामुन तळून घ्यायचे. फुल गॅस करायचा नाही, जितकं कमी गॅस करून तुम्ही गुलाबजामुन तळताल तितके छान होतात, आतपर्यंत बिलकुल कच्चे किंवा जास्तच करपल्यासारखे होणार नाहीत. तर बघू शकता तुम्ही छान असे गुलाबजामुन जे आहेत ते तळून झालेले आहेत. आणि आता तळल्या तळल्या लगेच मी इकडे पाकामध्ये टाकून घेते. तर एक ते दोन मिनिटांमध्येच गुलाबजामुन जे आहेत ते पाक चांगला शोषून घेतात. तर तुम्हाला मी इकडे कट करून दाखवते बघा कशा पद्धतीने आतपर्यंत पाक जे आहे ते गेलेला आहे. एक घाणा तळेपर्यंतच गुलाबजामुन पाक एकदम छान आतपर्यंत गेलाय. हे बघा, बघू शकता तुम्ही छान असे गुलाबजामुन बनवून तयार आहेत.
घे आणि खाऊन बघ आणि मला सांग कसे झाले. छान आवडले? हाताला काय लावलंस? भैयाला एकदा दे. चल आता खाऊन बघ आणि सांग मला छान झाले का, कसे झाले? छान लागले, सॉफ्ट झाले, आवडले? आणू का तुला? तू केलेलं. चला तर अगोदर ड्रेस दाखवून घेते तुम्हाला. प्रियांचं दाखवते अगोदर. शर्ट बघा, हे बघा, हे शॉर्ट स्लीवचं शर्ट घेतले त्याला, हे वालं. हे एक टी शर्ट घेतले आणि हे एक लांब बाह्याचं घेतले. हे एक शर्ट, शॉर्ट घेतले दोन तीन. हे असे म्हणजे उन्हाळा आहे आणि लेकर घरात पण घालू शकतात. जीन्स वगैरे घेतलं तर मग ते रेग्युलर काय घालत नाही, कधीतरी घालतात, त्याच्यामुळे मग हेच घेतलं मी असं. तर हे एक प्रक्षिताचं टॉप, अशा स्लीव्ज आहेत त्याच्या बघा थोड्या. तिला ड्रेस घ्यायचं म्हणलं की अगोदर घालून बघितले आम्ही तिथं, कारण की नंतर घरी आल्याच्या नंतर म्हणते की मला टोचायले ठेवायलेत म्हणून सगळे तिला घालून बघितले. साईज तर बघायचीच होती, पुन्हा सॉफ्ट बघायची होती तिला. तिला ती जर म्हणली हां हे छान आहे तरच घेऊ लागलो होतो आम्ही. म्हणजे घरी आल्याच्या नंतर पुन्हा नको म्हणायला की मला टोचायले, हे ना.
ते फक्त एक ते टोचू लागले.
हे काय टोचू लागलं बघा.
ते असं ते जॅकेट
म्हणलीच म्हणलीच तरी बी जॅकेट तिथं घातलं होतं ना तू, म्हणलीच ना छान आहे म्हणून,
पण तरी टोचू.
हो तरी टोचतेच. हे एक शॉर्ट घेतली, हे मिडी स्कर्ट, हे तिला सगळ्यात जास्त आवडलं, एकदम सॉफ्ट आहे म्हणून, सिल्की आहे कपडा याचा. तर हे एक ही एक पॅन्ट, हे शॉर्ट.
आणि ही पॅन्ट
तर सेम अशा दोन घेतल्यात, थोडी ही पिंकवाली आहे आणि ही थोडीशी चेरीची ब्ल्यू कलरची. आणखीन एक ही जीन्स, जीन्स तिला घालायला आवडत नाही, थोडे टाईट होतात म्हणून, पण तरी एखाद्या वेळेस कुठं बाहेर गेलं तर पाहिजे म्हणून एक घेतली मी तिला. जीन्सवर घालायला हे टॉप,
जॅकेट
जॅकेटचं टॉप, जॅकेट आतमध्ये असं शर्ट आहे आणि वरून असं जॅकेट आहे.
हे असं काम.
तर प्रिया आणि प्रक्षिताचे झाले, आता माझे दाखवते. माझे एकदम सिम्पलच आहेत, जास्त काही नाही. तर रेग्युलरसाठी असे सॉफ्टवाले कॉटनचे ड्रेस घेतलेले आहेत बघा. हे पटियाला आणि वरी टॉप ओढणी पूर्ण सूट आहे. मला अशा पद्धतीचं काढून दाखवते एकदा. थ्री फोर्थ स्लीव्ज आहेत याच्या, दिसायला का पूर्ण?
ते ते तिकडचं.
आणि ओढणी पण एकदम छान म्हणजे मोठी आहे, मला जशी लागते तशी, शॉर्ट नाही याची बिलकुलच. जितकी मोठी ओढणी असेल तितकं चांगलं वाटतंय. आणि त्याच्यानंतर हे एक पटियाला पॅन्ट, पॅन्ट पण इतकी छान आहे, हे बघा खूप जास्त मोठी आहे.
So beautiful.
So beautiful, so elegant, like a wow.
Just looking like.
तर हा एक दुसरा ड्रेस सेम तसाच आहे, फक्त याची डिझाईन जी आहे कलर वेगळा आहे थोडासा. कॉटन कपडा आहे त्याच्यामुळे काय होईल, धुतल्याच्या नंतर आकसल आणि नंतर मग याला थोडीशी फिटिंग करणार आहे मी, कारण की एवढा परफेक्ट येत नाही मला. आणि तसं तर स्मॉल साईजचे मला बघायचे होते एसचे, पण ते काय भेटले नाही, एवढे छोटे भेटत नाहीत. हाईटला मला एकदम परफेक्ट येतात, पण फिटिंगला थोडंसं प्रॉब्लेम येते, त्याच्यामुळे मला थोडे मोठे घ्यावंच लागतात घेत्या वेळेस आणि नंतर मग त्याला फिटिंग करायचं. तर ही ओढणी, त्याच्यावरची ओढणी खूप जास्त मोठी आहे, जशी मला पाहिजे तशी याची पण एकदम छान मोठी पटियाला पॅन्ट आहे दोन्ही पण. हे बघा एवढा घेर आहे त्याचा. त्याच्यानंतर हा फिश कटचा आहे, त्याचा राऊंड नेक आहे, बघू शकता इथं नेकला थोडीशी डिझाईन आहे. याला स्लीव्ज नाहीत, आतमधून दिलेले आहेत, त्या लावायच्या राहिल्यात, लावणार आहे मी स्लीव्ज. आणि एकदम व्यवस्थित सगळ्या लावल्या, फिटिंग वगैरे केली की नंतर तुम्हाला जे सगळे ड्रेस आहेत ते घालून मी दाखवल वेअर करून. सध्या तर काही नाही, आता याची व्यवस्थित फिटिंग वगैरे केलेली नाही, तुम्हाला दाखवायची होती म्हणून मी दाखवते. हे बघा असा फिश कट आहे खालून, पूर्ण डिझाईन अशी, याला बंद पण आहेत बांधायला असे. आणि त्याच्यावरची पॅन्ट जी आहे ती ब्ल्यू कलरची घेतली, अशी नेव्ही ब्ल्यू कलरची. त्याच्यावर ओढणी पण अशी नेव्ही ब्ल्यू कलरची घेतली. दुसरा एक सूट घेतला आहे मी, पिंक कलरचा आहे हा वाला. याच्या पण थ्री फोर्थ स्लीव्ज आहेत, जास्त करून अशा स्लीव्ज यायला आणि पण आवडतात पण घालायला. जाळी आहे पूर्ण टॉपला खालीपर्यंत. पॅन्ट पण सेम याच कलरची, व्हाईट पॅन्ट असते तर आणखीन छान दिसलं असतं, घेते वेळेस एवढं लक्षात नाही आलं मला, पण नंतर बघितलं तर व्हाईट, एक व्हाईट पण घेतली मी आता याच्यावर, ती पण घालता येईल कधी पण, आणि कधी पॅन्ट पण, म्हणजे याच्यावरची पॅन्ट तुम्हाला दाखवते आहे बघा, सिम्पल अशी, खालच्या साईडने याला थोडीशी जाळी अशी. नेसायचा प्रॉब्लेम हे झाला की ओढणी खूप जास्त छोटी आली, मी ओढणीकडे लक्ष दिलंच नाही एवढं तिथं. त्याच्यानंतर लास्ट अँड बेस्ट मला हा एक ब्लॅक कलरचा, ब्लॅक अँड व्हाईट. याच्या पण ज्या स्लीव्ज आहेत त्या बसवायच्या राहिल्यात, आतमध्ये आहेत, आता बसवणार आहे, फिटिंग वगैरे करून त्याच्या स्लीव्ज बसवणार आहे. हा थोडासा घेरदार आहे असा खालून आहे पूर्ण. त्याच्यावरती ओढणी अशी घेतलेली आहे मी, वेगळी ओढणी वेगळी आणि पॅन्ट वेगळी. जी ओढणी आहे जास्त मी अगोदरच म्हणजे मोठी बघून घेतली. त्याच्यावरची पॅन्ट जी आहे ती अशी घेतलेली आहे, ही पण अँकल लेंथ आहे, व्हाईट कलरची पॅन्ट घेतली त्याच्यावर.
तर एवढी होती शॉपिंग, जास्त काही नाही केली, थोडीच केली. म्हणजे दोन चारच जे रेग्युलरसाठी दोन घेतलेले आणि दोन तीन असे ठेवणीचे घेतलेले आहेत. आता त्याच्यानंतर आता शिवल्याच्या नंतर बघूयात कसे दिसतात. तर एकदम पूर्ण परफेक्ट सगळं घातलं, घालून बघितले नाहीत, कारण की काही याला स्लीव्ज नाहीत, काही याला आहेत आणि फिटिंग पण व्यवस्थित केलेली नाही. तर पूर्ण फिटिंग हे झाल्याच्या नंतर मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवेलच ड्रेस पूर्ण घालून की कसे दिसत आहेत मला तर. आणि तुम्ही पण सांगा की तुम्हाला यातला ड्रेस कुठला आवडला कमेंट करून. आता बऱ्याच जणांच्या कमेंट्स येतीलच की ताई ड्रेस घालून तुम्ही दाखवा म्हणून, तर पुढच्या ब्लॉगमध्ये मी नक्कीच तुम्हाला दाखवेल. तर स्वयंपाक हे करून झाला आहे, गुलाबजामुन पण केले, एकदम सॉफ्ट झाले होते, सगळ्यांनाच आवडले. तर स्वयंपाकामध्ये वरण भात पोळी आणि चमकुऱ्याच्या वड्या बनवल्या होत्या. सगळ्यांचे जेवण हे आवडलं आहे. आणि आणखीन एक कमेंट होती की पल्लवी ड्रेस घालत नाही का, तर असं काही नाही, ती पण ड्रेस घालते, तिला पण घ्यायचेत आता. सेम तिचं पण माझ्यासारखंच झालं, नवीन कपडे घ्यायचे नव्हते तर आम्हाला तिला पण काही घ्यायला जमले नाही. आणि मग इथून पडत ती पण घालणार आहे आता ड्रेस. तर आता तिच्या तिच्या चॉईसचे ती घेऊन येणार, कारण की मी आता प्रिया आणि प्रक्षिताला घ्यायचे होते तर मी यांच्यासोबत गेले आणि मग ड्रेस घेऊन आले, जसं की कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल. आणि तिला घ्यायचे तर आता एखाद दिवशी ती किंवा मी जाऊन दोघीजणी, किंवा मग ती तिच्या मिस्टरसोबत जाईल आणि तिच्या चॉईसचे ड्रेस घेऊन येईल. परत दुसरी एक कमेंट सारखीच होती, त्या कमेंटबद्दल मी म्हणजे त्या विषयावर मी कधी बोलले नाही माझ्या सासूबाईबद्दल, आत्याबद्दल, की त्यांना काय झालं होतं नेमकं. बऱ्याच व्हिडिओमध्ये त्या दिसत होत्या, अशा कमेंट होत्या. आणि असं अचानक काय झालं की त्या ऑफ झाल्या. तर म्हणजे त्यांना मेन प्रॉब्लेम होता दमा होता त्यांना, अस्थमा. बऱ्याच जणांना याबद्दल माहिती असेल याचा किती त्रास होतो. तर आभाळ आल्याच्या नंतर खूप जास्त त्रास होत होता त्यांना. बाकी मग उन्हात पण जास्त जाय जायला जमायचं नाही, दगदग व्हायची. उन्हाळ्यामध्ये पण खूप जास्त त्रास होत होता उन्हाळ्यामध्ये आणि आभाळ आल्याच्या नंतर. दुसरा एक प्रॉब्लेम होता त्यांना ॲलर्जी होती धुळीची, धूळ पण बिलकुल जमायची नाही. कुठं बाहेर निघाल्या की तोंडाला स्कार्फ बांधलेला असायचाच. हे माझ्या लग्नाच्या अगोदरपासून यांना त्यांना त्रास होत आहे, पण अशामध्ये जरा जास्त दोन तीन वर्षामध्ये जरा सिरियस होत होत्या, म्हणजे जास्त दुखत होतं. आणि हे सगळं व्हायच्या अगोदर एक एक महिना डॉक्टरने सांगितलं होतं की आता अशा पेशंटचं काहीच सांगता येत नाही. आणि एका साईडचा त्यांचा लंग्स पण खराब होता, म्हणजे काय झालं होतं काय माहिती नाही, तर त्याच्यामुळे त्यांना जास्त त्रास होत होता. आणि मग मग हे सगळं व्हायच्या अगोदर एक महिना त्या ऑक्सिजन मशीनवर होत्या, I C यूमध्ये ॲडमिट होत्या. डॉक्टरने सांगितलं की खूप सिरियस आहेत, आता काहीच सांगता येत नाही यांचं. खूप इलाज केला, खूप वर्षापासून इलाज चालू होता त्यांचा, गोळ्या पण रोजच्या रोज चालू होत्या. आणि लास्ट स्टेपला डॉक्टरने सांगितलं की आता आम्ही काहीच सांगू शकत नाहीत, भरपूर इलाज केला. म्हणजे माझे सासरे मामा खूप दाखवत होते, त्यांना काळजी तशीच घेत होते सगळेजण घरातले. पण अखेरीच्याला जे व्हायचं ते झालंच, ऑफ झाल्या त्या. आणि हेच ते कारण होतं. मी त्याच्यामुळे जास्त काही विषय काढत नाही. आठवणी ज्या असतात ना त्या म्हणजे विषय नाव काढले की येतात, त्याच्यामुळे मग जास्त या विषयावर काही बोलत नव्हते.
पण आता चला, तुमचा डाऊट जे होता ते क्लिअर झाला असेल. बाकी मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा. आणखीन तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये मला विचारू शकता. बाकी मग चला आता इथेच थांबवते व्हिडिओ. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बाय.